नोव्हेंबर महिना सुरू आहे, पण महाराष्ट्रातला पाऊस काही थांबायचं नाव घेत नाहीये. नेमकं असं का होतंय? मान्सून तर खरं तर संपलाय, पण मुसळधार पाऊस अजूनही सुरूच आहे आणि यामुळे साहजिकच चिंता वाढली आहे. यामागचं कारण एक नाहीये खरं तर, दोन शक्तिशाली हवामान प्रणाली एकाच वेळी महाराष्ट्रावर परिणाम करत आहेत. यातली पहिली प्रणाली आहे Montha चक्रीवादळाचे अवशेष, जे बंगालच्या उपसागरातून येऊन मध्य भारतावर रेंगाळत आहेत. आणि दुसरीकडे अरबी समुद्रात एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय, जे आपल्या किनाऱ्याकडे सरकतंय. गंमत म्हणजे या दोन्ही प्रणाली एकत्र येऊन राज्यावर पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून आर्द्रता खेचत आहेत. मग पुढच्या काही दिवसांसाठी याचा नेमकं काय अर्थ होतो? चला, हवामान विभागाचा अधिकृत अंदाज पाहूया. शनिवारी विदर्भातल्या 6 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट आहे, तर रविवारी हा इशारा मराठवाड्यातल्या 2 जिल्ह्यांसाठी असेल. याचा परिणाम किनारपट्टीवरही दिसतोय. त्यामुळे मच्छीमारांसाठी समुद्रात न जाण्याचा इशारा देण्यात आला आहे. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, हा पाऊस अखेर थांबणार कधी आणि हिवाळा कधी सुरू होणार? चला ही टाइमलाईन पाहू. पाऊस अजून काही दिवस राहील, पण 4 नोव्हेंबरपासून हवामान बदलायला सुरुवात होईल. म्हणजेच हिवाळा आता जवळ आला आहे. साधारण 7 नोव्हेंबरपासून थंडीची सुरुवात अपेक्षित आहे. पण थांबा, संपूर्ण महिन्याचा विचार केला तर अंदाज सांगतो की ह्या नोव्हेंबरमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस होऊ शकतो. विशेषतः मध्य महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये, जसं की पुणे, नाशिक आणि सोलापूर इथे जास्त पावसाची शक्यता आहे. आणि साहजिकच या लांबलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांसमोर पिकांच्या व्यवस्थापनाचं मोठं आव्हान उभं राहिलं आहे. या बदलत्या हवामानावर आमचं लक्ष राहीलच. अधिक माहिती आणि अशाच विश्लेषणासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.